You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
पावसाने नेहमी जलमय होणाऱ्या सबजेल चौकात नवीन पाईपलाईन टाकण्याच्या कामास प्रारंभ. शिवसेनेचे नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी केली कामाची पाहणी. पाण्याचा निचरा होण्यासाठी चारशे पन्नास एम एमची नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू. संतोष गेनाप्पा. पावसाळ्यात गटार तुंबून मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्याचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी प्रभाग क्रमांक तेरा मधील सबजेल चौक परिसरात बंद पाईपलाईन गटारीचे चारशे पन्नास एम एमची नवीन पाईपलाईन टाकण्याच्या कामाचे प्रारंभ करण्यात आले. या कामासाठी नगरसेविका सुवर्णाताई गेनाप्पा, नगरसेवक गणेश कवडे, संतोष गेनाप्पा आणि माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे यांच्या पाठपुराव्याने महापौर रोहिणीताई शेंडगे यांनी उपलब्ध केलेल्या निधीच्या माध्यमातून सदर कामाला प्रारंभ करण्यात आला आहे. सबजेल चौकात सुरू असलेल्या कामाची पाहणी शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम, नगरसेवक गणेश कवडे, संतोष गेनाप्पा, संजय शेंडगे यांनी केली. सदर महत्त्वाचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी त्यांनी संबंधित ठेकेदाराला दर्जेदार काम करण्याच्या सूचना केल्या. संतोष गेनाप्पा म्हणाले की उतार भाग असल्याने पाऊस झाल्यास शहरातील इतर भागातून पाण्याचा सर्व प्रवाह सबजेल चौकाकडे येतो. यामुळे येथील कमी व्यासाच्या गटारी तुंबून मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर येऊन संपूर्ण परिसर जलमय होत होता. या भागातील पाण्याचा निचरा होण्यासाठी चारशे पन्नास एम एमची नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू करण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. संभाजी कदम म्हणाले की पावसाळ्यामुळे सबजेल चौक परिसरात पाणी साचत असल्याने नागरिकांची मोठी अडचण निर्माण होत होती. या भागातून शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांची नेहमीच वर्दळ असते. पावसाळ्यात पाणी साचल्याने अनेक अडचणींचा सामना नागरिकांना करावा लागत होता. हा प्रश्न शिवसेनेच्या माध्यमातून स्थानिक नगरसेवकांनी सोडवला आहे. नागरी प्रश्न शिवसेनेच्या माध्यमातून सोडवण्यात येत आहे, त्यामुळे जनता देखील कायम शिवसेनेसोबत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. गणेश कवडे म्हणाले की स्थानिक नगरसेवकांच्या पाठपुराव्याने हा प्रश्न मार्गी लावण्यात आला आहे. प्रभाग तेरा मध्ये अनेक विकास कामे मार्गी लावण्यात आली असून जनतेची सेवा या भावनेने नगरसेवकांनी काम केले असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी स्थानिक नागरिकांनी पावसाचे पाणी साचून अनेक वेळा घरात देखील आले असून हा प्रश्न कायमचा सोडवल्याबद्दल नगरसेवकांचे आभार मानले.
प्रभाग क्रमांक तेरा मधील अत्यंत महत्त्वाचा असलेला प्रश्न, तो पावसाळ्याच्या वातावरणामध्ये अत्यंत पाणी या सबजेल चौकामध्ये खरं तर पाहायला मिळतं, म्हणून याचा कायमचा निपटारा व्हावा याच्यासाठी आमच्या संतोष गेनाप्पा यांच्या माध्यमातून, गणेश कवडे या प्रभागाचे नगरसेवक सभापती यांच्या माध्यमातून आणि आमचे महापौरताई रोहिणीताई शेंडगे यांच्या निधीने या ठिकाणी टाकण्याचं काम या ठिकाणी होत आहे. खरं तर ज्या ज्या ठिकाणी लोकांना अडचण होती हे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्या कामाच्या मागं शिवसेनेचे नगरसेवक जाऊन त्या कामाचा निपटारा करतात आणि म्हणून प्रभागातील नागरिक हे कायम शिवसेने सदैव राहतात. शिवसेनेवर सातत्याने त्यांना नागरिकांना माहिती की शिवसेनेचे नगरसेवक हे चोवीस तास उपलब्ध राहणारे नगरसेवक आहे. एक अतूट असं नातं त्या प्रभाग क्रमांक तेरा मधील शिवसेनेचे आमचे नगरसेवक यांचं आणि नागरिकांचं राहिलेलं आहे. आज या कामाच्या माध्यमातून एक चांगली व्यवस्था या ठिकाणी आपल्याला पा- पाहायला मिळेल. उद्याच्या काळात या ठिकाणी पाणी इथं दिसणार नाही.
प्रभाग क्रमांक तेरामधील अत्यंत महत्त्वाचा असा हा प्रश्न, अं, पाऊस आल्यानंतर इथं अत्यंत मोठ्या प्रमाणात चेंबरमधून सगळ्या चेंबरमधनं पाणी बाहेर येतं. ते पाणी बंद होण्यासाठी महापौरतांनी निधी उपलब्ध करून दिला आणि या भागातला हा कायमचा प्रश्न मिटणार. साडेचारशे एम एमची ही पाईपलाईन इथं टाकण्यात येत आहे. आमचे मित्र सहकारी नगरसेवक गणेश कवडे, महापौरताई आहेत, शेंडगेताई, संभाजी कदम, आम्ही सगळ्यांनी मिळून हा जो प्रयत्न केला, हा प्रश्न या भागातला अं, शंभर टक्के अं, सुटल अशी मी हे करतो.
प्रभाग क्रमांक तेरा मधील गोकुलंची घर ते सबजेल चौक हा गेल्या अनेक दिवसापासूनचा ड्रेनेज लाईन, गटर लाईन हा प्रश्न प्रलंबित होता. पाऊस आल्यानंतर भरपूर प्रमाणात पाणी या चौकात साचायचं, त्यामुळं ही याची सर्वच सन्माननीय नगरसेवकांनी गांभीर्याने दखल घेऊन आमचे संतोषजी ज्ञानप्पा यांनी तसेच महापौरताईंनी, संभाजीराव असतील, सर्वांनी त्याचा पाठपुरावा करून साडेचारशे एम एम व्यासाची बंद पाईप गटर या ठिकाणी टाकण्याचं ठरवलं आणि आज त्या ठिकाणी ते काम प्रत्यक्षात चालू करण्यात आलेलं आहे. त्यामुळं थोड्याच दिवसामध्ये पाऊस जरी आला भरपूर प्रमाणात तरी सुद्धा नागरिकांना दिलासा देण्याचं काम या माध्यमातून संबंधित आम्ही सर्वच नगरसेवक करत आहोत आणि भविष्यात देखील आम्ही काम करण्यासाठी कटिबद्ध आहोत.